नमस्कार मित्रांनो, आज आपण भोसरे तालुका कुर्डवाडी कुर्डवाडीजवळ गाव आहे भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे आज आपण यांच्या बागल सरांच्या आंब्याच्या प्लॉटवर आलो आहे. तर आंब्याच्या साईज बऱ्यापैकी चांगली आहे, बॅगिंग करण्याचं काम चालू आहे, शिवाय पाठीमागून पण बऱ्यापैकी चांगली सेटिंग आहे. तर सर मला सांगा, तुम्ही आता हातात जे फळमाशी सापळे घेतलेत ते कधी लावले होते?
कारण मी नऊ तारखेला मागवले तुमच्याकडून आणि एक दोन तीन दिवसांनी लावले.
हां, लावले तर त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा भेटला?
एकदम ओके भेटला आहे, कारण एका सापळ्यात चार पाचशे तरी माशी असण्याची शक्यता आहे. ती काय काउंट करता येणार नाही पण असेल.
हां, तर तुम्ही मागच्या नऊ तारखे नऊ म्हणजे दहा अकरा तारखेला म्हणजे एक महिनाभर झालं महिनाभर झालं त्यांनी आपण त्यांची ज्यावेळेस सेटिंग लहान होती, ज्यावेळेस सेटिंग अशी होती, ही पहिल्या टप्प्याची, ज्याला आता बॅगिंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याची साईज जर आता बघितली तर शंभर शंभर ग्रॅमच्या वगैरे आसपास अशी आहे, मोठी साईज आहे.
हां, नाही
मग ते प्रिकॉशन म्हणून आपण त्यांना अगोदर सजेशन केलं होतं की बा तुम्ही फळमाशी सापळे लावून घ्या, त्या पद्धतीने त्यांनी लावले आणि रिझल्ट आज आपल्या समोर आहे. तर त्याच्यातनं अजून तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला काय शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
ही आपल्या जी फवारणीचा वगैरे खर्च जी वाढतोय तो ह्या मा माशीमुळे जास्त वाढतोय, कारण तो या अगोदरच माशी आणि ही बी करते हो, दा दांड्याला सुद्धा कुरतात ती माशी क कवरिंग करते
हां, हां, हां,
त्यामुळं गळ होती.
आणि त्याच्यामुळे गळबी होती. तर ही सापळं लावल्यामुळे गळबी कमी झाली आपली आणि माशी ह्यात भरपूर अडकली.
अडकले. तर यांच्या यांनी आपल्याकडून चिकट सापळे आणि फळमाशी सापळे घेतले होते. आपण नेहमी सांगतो की फवारणीवर खर्च करण्यापेक्षा हे असं तुम्ही जर उपाय करून कीटकांची संख्या कमी केली तर नक्की तुम्ही तुमचं उत्पादन खर्च कमी करू शकता आणि तुमचं नक्कीच उत्पादन खर्च कमी झाला आहे म्हणजे तुमचं उत्पन्न वाढल्यासारखं आहे. त्यानंतर जे त्यांना जे चिकट सापळे दिले होते, चिकट सापळेचा पण तुम्ही तर त्याच एका झाडावर रिझल्ट बघू शकता, किती प्रमाणात तुडतुडे असू द्या, थ्रिप्स असू द्या, मोठ्या प्रमाणात त्याला अडकले आहेत. त्यामुळे असेच नक्की तुम्ही वेगवेगळे प्रयोग करून, प्रयोग म्हणण्यापेक्षा एक साधं गणित आहे ते, कुठल्या दुकानदाराकडे गेला तर तुम्हाला ते कोण सजेस्ट करत नाही, कारण की फवारणी ज्यावेळेस तुम्ही करतो फवारणीचा खर्च जास्त होतो किंवा फवारणीतून औषधातून दुकानदाराला जास्त इन्कम मिळतं. हे दहा वीस रुपये कमवण्यापेक्षा शंभर रुपयेकडे दुकानदाराचं लक्ष जास्त असते. त्यामुळे तुम्ही जर फळमाशी आणि चिकट सापळा जास्तीत जास्त वापर केला मग ते कोणतंही पीक असू द्या, तुमचं तुम्ही सांगितले की शेजारी तुमचा पेरू आहे, पेरूत पण खूप जास्त प्रादुर्भाव राहतो. तर अशाच व्यवस्थित जर नियोजन केलं टायमाला तर नक्की आपला खर्च कमी होईल. धन्यवाद. आणि असेच जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी मित्र सुरज आवताडे या आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.